घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. पुणे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुणे सोलापूर महामार्गावर असलेल्या रेसकोर्स येथे सभा पार पडत आहे. पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यासह राज्यातील अनेक मंत्री, आमदार व माजी खासदार उपस्थित राहणार आहेत. तसेच बारामती, पुणे, शिरूर, मावळ या लोकसभा मतदारसंघातून लाखोंच्या संख्येने कार्यकर्ते येणार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ सुनेत्रा अजितदादा पवार, पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुती भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुती शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे या चारही उमेदवारांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांची आज पुणे सोलापूर महामार्गावर असलेल्या रेसकोर्स या ठिकाणी महाविजय संकल्प सभा घेण्यात येत आहे. तत्पूर्वी सभेच्या पूर्वीची पूर्वतयारी म्हणून रेसकोर्सवरील सद्य स्थिती आपणास दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. अतिशय कडक बंदोबस्तात ही सभा पार पडणार आहे. एवढ्या मोठ्या सभेला आलेल्या सर्व नागरिकांच्या गाड्यांचे पार्किंग सभेच्या म्हणजेच रेसकोर्सच्या आजूबाजूच्या ठराविक अंतरावर करण्यात आलेले आहे. आपण पाहत आहात, लाखोच्या संख्येने सभेला येणाऱ्यांसाठी आज अशा प्रकारे खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे. उत्कृष्ट sound system, L E D screen अशा अनेक सुखसुविधांनी या ठिकाणी या सभेचं आयोजन केलेलं आहे. महायुतीत सहभागी असलेल्या सर्व राजकीय पक्षांचे झेंडे लावण्यात आलेले आहेत. ते अगदी दिमाखात डौलत आहेत. रा Bharatiya Janata Party, Republican Party of India Athawale गट, Republican Party of India Kawade गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, लहुजी शक्ती सेना, रयत क्रांती संघटना यासह अनेक सामाजिक राजकीय क्षेत्रातील संघटना आणि त्यांचे पदाधिकारी लाखोच्या संख्येने या सभेस येणाऱ्या सभेस काही वेळातच या ठिकाणी ऐतिहासिक रेसकोर्स मैदानावर होण होणार असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेला पोहोचण्यास आतुर झालेले आहेत. अबकी बार चारसो पार हा नारा व्यासपीठावर व्यासपीठावरील फलकावर लिहिलेला आपणास दिसत आहे. धनराज खंडाळे, साथ मराठी न्यूज, रेसकोर्स मैदान, पुणे.